6 जुलैला इनरव्हील क्लब ऑफ नाशिक मिडटाऊनच्या नवीन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी अँटी करप्शन ब्युरोच्या ACP Sharmishtha Walawalkar यांची प्रमुख उपस्थिती होती. पदग्रहण समारंभामध्ये छाया पाटील यांची इनरव्हील क्लब ऑफ नाशिक मिडटाऊनच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी डॉक्टर स्वप्नांजली आव्हाड, खजिनदार ॲडव्होकेट चारुशिला खैरनार, ISO पदी प्रतिभा गोवर्धने, स्मिता जाधव, सरिता नारंग, मनीषा जगताप, ॲडव्होकेट चैताली शिंदे, शीतल भावसार, मिनल जयस्वाल यांची सुद्धा कार्यकारिणीमध्ये निवड करण्यात आली. याप्रसंगी बोलताना नवनिर्वाचित अध्यक्षा छाया पाटील यांनी नवीन कार्यकारिणीच्या माध्यमातून वर्षभरात घेण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. यावर्षीची थीम हार्टबीट ऑफ ह्युमॅनिटी असून सजगता व पर्यावरण या विषयावर जास्त भर दिला जाणार आहे. याप्रसंगी ACP Sharmishtha Walawalkar यांनी सुद्धा उपस्थितांना मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी छाया पाटील, 2024ची इनरव्हीलची प्रेसिडेंट. इनरव्हील ही जागतिक लेव्हलची संस्था आहे. 107 देशांमध्ये इनरव्हीलचं कामकाज चालतं आणि आपल्या 303 नंबर जो आहे आपल्या विभागाचा, नाशिक मिडटाऊन त्याचे एक छोटासा भाग आहे, त्याची मी प्रेसिडेंट आहे ह्या वर्षीची. इंटरनॅशनल ही सर्व महिलांसाठी, इंटरनॅशनल महिलांसाठीची इनरव्हील संस्था ही काम करते आणि इनरव्हीलमधून सर्व महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम केलं जातं. यावर्षीची थीम आहे ह्युमॅनिटीवर आम्ही काम करणार आहोत. हार्ट ऑफ the humanity, प्रत्येक हार्टचं कसं आपण संवर्धन केलं पाहिजे, त्याचं स्ट्रेस मुक्त कसं केलं पाहिजे आणि सर्वांना आनंदाने कसं ठेवलं गेलं पाहिजे, यावर आपली इंटरनॅशनल ही संस्था इनरव्हील काम करते आहे. तसंच आपलं जे अस्मी म्हणजे स्व याच्यावर आम्ही सगळ्यात जास्त काम करणार आहोत. A for ॲडोलेसन्स चिल्ड्रन्सवर काम करणार आहोत. S for save the चाइल्डवर काम करणार आहोत. M for सर्वांची मेंटल हेल्थ आम्ही सांभाळण्याचं काम करणार आहोत. आणि I म्हणजे स्व, मी आणि इनरव्हील म्हणजे माझा जो स्व आहे तो स्वतःचा स्व ओळखायचा आहे. हे आम्ही प्रत्येक स्त्रीला सांगण्याचा प्रयत्न करून तिच्यातली स्वतःची ओळख तिला कशी निर्माण करता येईल यावर आमचा भर देणार आहोत. यासाठी मग आम्ही स्त्रियांचं एम्पॉवरमेंटसाठी काम करणार आहोत. आदिवासी वाड्यापाड्यांवरच्या स्त्रियांसाठी काम करणार आहोत. आदिवासी वाड्या पाड्यावरच्या मुलांसाठी शिक्षणासाठी तसंच त्यांना काही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी काम करणार आहोत. आणि त्या अडल्ट एज्युकेशनवर पण आम्ही यावेळेला खूप भर देणार आहोत. दुसरी गोष्ट, जे सायबर क्राईम होतात ते कसे टाळले जातील ते आणि लहान मुलांचं पण सेक्स ॲब्यूजवर पण आम्ही यावर्षी काम करणार आहोत. सर्व माझी जी टीम आहे ती टीम आणि इनरव्हीलच्या आम्ही सर्व मैत्रिणी, आम्ही सर्व मिळून महिलांच्या एम्पॉवरमेंट, मुलांचं संरक्षण यावर काम करणार आहोत. धन्यवाद.